नमस्कार, मी साक्षी, तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Rucha's Corner Official या मराठी रेसिपी चॅनलमध्ये. तर पावसाळा सुरू झालेला आहे आणि गरमागरम चहासोबत सगळ्यांनाच काहीतरी गरमागरम खायला हवं असतं. खरं सांगू का तर कोकणामध्ये म्हणजेच आमच्या रत्नागिरीमध्ये बरके फणस जे आहेत ना ते पावसाळा सुरू झाल्यानंतरच पिकतात. काही ठिकाणी तर अगदी गणपतीमध्ये सुद्धा हे बरके फणस पिकतात आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी बरक्या फणसांपासून फणसाचे वडे कसे बनवायचे आहेत त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. एकदम साधी सोपी आहे, पण हे वडे बघा एकदम खुसखुशीत सॉफ्ट झालेले आहेत आणि अजिबात चिवट झालेले नाहीयेत, वातड झालेले नाहीयेत आणि अनारशासारखे हे वडे दिसतात. तर त्यासाठी इथे मी बरके गरे घेतलेले आहेत, छान पिकलेले तयार झालेले हे बरके गरे घेतलेले आहेत. आता या गऱ्यांमधून मी या अटला काढून घेणार आहे. तर ज्या भांड्यामध्ये आपण हा रोज जो रस काढणार आहोत त्याच भांड्यामध्ये या अटला मी काढून घेते. तर त्यासाठी आपण ज्या पद्धतीने पुरणपोळी बनवताना चाळणीवरती म्हणजे चणा डाळ वाटून घेतो किंवा बारीक करून घेतो त्याच पद्धतीने तीच पद्धत वापरून आपल्याला या बरक्या फणसाचे म्हणजे बरक्या गऱ्यांचा हा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर मी सगळ्या अटला काढून घेतलेल्या आहेत आणि ज्या मी आता अटला काढून घेतलेल्या आहेत ना त्या अटला स्वच्छ धुवून त्यामध्ये मीठ टाकून शिजवून घेतल्यावर खूप छान आणि चविष्ट लागतात आणि त्याची भाजीसुद्धा खूप सुंदर लागते. तर हे जे गरे आहेत ना ते वरून चांगला दाब देऊन असं छान घासून घासून घ्यायचं आहे किंवा यासाठी तुम्ही किसणीचा वापर सुद्धा करू शकता. म्हणजे आपण जी खोबरं किसायची किसणी घेतो ना त्याचा सुद्धा वापर करू शकता. माझी आजी तर किसणीवरतीच हा रस काढून घ्यायची, पण मी इथे ही चाळण घेतलेली आहे. यामुळे हा रस सुद्धा एक चांगला क्रीमी क्रीमी छान असा एकसारखा रस पडतो आणि शिवाय या गऱ्यांमधील जे दोरे आहेत हा जो चोथा आहे तो सुद्धा वेगळा काढला जातो. ही प्रोसेस आपण मिक्सरमध्ये केली तर मात्र हे असं होत नाही, पण जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही मिक्सरमधून हे गरे फिरून घेऊ शकता. तर हा बघा या गऱ्यांमधून हा एवढा असा चोथा आलेला आहे आणि तो मी बाजूला आता टाकून देणार आहे. आणि हा बघा एकदम छान असा खालून हा रस सुद्धा छान असा पडलेला आहे. आता हा चाळणीचा सगळा रस मी आता काढून घेते. तर आता हा रस काढून घेते आणि हा चोथा हा फेकून देणार आहे. अगदीच खरखरीत असा चोथा झालेला आहे. आणि एक टीप सांगायची तर ही जी चाळण आहे ना ती लगेचच्या लगेच चाळण पूर्ण पाण्यामध्ये बुडेल अशा भांड्यामध्ये उमळायला ठेवायची आहे, त्यामुळे ही चाळण लगेच निघते, नाहीतर सुकली तर ही चाळण निघत नाही. आणि तुम्ही इथे रस बघाल तर छान असा क्रीमी क्रीमी एकदम एकसारखा रस छान असा बनलेला आहे आणि आत्ताच हा रस खावासा वाटतोय. तर ज्या कढईमध्ये मी गूळ आणि हा रस शिजवून घेणार आहे त्याच कढईमध्ये मी आता हा रस एक वाटी मोजून घेतलेला आहे, तुम्ही अंदाजाने सुद्धा घेऊ शकता. तर ज्या वाटीने आपण हा रस मोजलेला आहे त्याच वाटीने मी इथे बारीक चिरून घेतलेला गूळ सुद्धा मोजून घेतलेला आहे. एक वाटी रसासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता मी साधारण मिक्स करून घेते.
आता हा रस आपण शिजवायचा नाहीये, फक्त हा गूळ आहे ना तो आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅस ऑन करते आणि गॅसवरती कढई ठेवते. मीडियम फ्लेमवरतीच आता हा गूळ आहे तो मी विरघळवून घेते. हा गूळ मात्र सतत ढवळत राहायचा आहे, नाहीतर खाली हा रस करपू शकतो. तर आता बघाल तर या रसातील हे गुळाचे खडे पूर्णपणे विरघळलेले नाहीयेत, तर फक्त एक उकळी म्हणजे थोडीसे बुडबुडे यायला लागले की समजावं हा गूळ छान असा विरघळलेला आहे. हे बघा, आणि गूळ विरघळल्यानंतर या रसाचा थोडासा रंग बदलतो. आता हा रस गॅस बंद केल्यानंतर हा थंड होऊ द्यायचा आहे. थोडा कोमट असतानाच हा रस आपण पीठ भिजवलं तर ते पीठ छान आणि चांगलं सुद्धा भिजतं. तर आता हा रस थोडासा कोमट आहे म्हणजे गार झालेला आहे, फक्त आपल्याला हाताला चटके लागणार नाहीत. आता इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि भांडं घेताना असं घ्यायचं आहे ज्यामध्ये पीठ भिजवल्यानंतर आपण ते झाकून ठेवू शकतो, कारण हे वडे आपण दुसऱ्या दिवशी बनवणार आहोत. तर या भांड्यामध्ये मी हा रस ओतून घेतला आणि इथे मी तांदूळाचं सरसरीत रवाळसारखं मी पीठ घेतलेलं आहे एक वाटी. त्याचबरोबर इथे अर्धी वाटी मी गहूचं पीठ सुद्धा घेतलेलं आहे. सोबतच इथे मी पाव वाटी रवा घेतलेला आहे. हा जो आपण प्रसादाचा शिरा वगैरे बनवतो तो रवा वापरतो ना, तो जाड रवाच आहे. याऐवजी तुम्ही 0 नंबरचा बारीक रवा सुद्धा घेऊ शकता. त्याचसोबत मी 2 चमचे इथे बेसन वापरते. बेसनमुळे आपण ज्या हे वडे जे बनवतोय ते एकदम खुसखुशीत सॉफ्ट बनतात, मऊ राहतात. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि या रसामध्ये हे सगळे पीठ आपण व्यवस्थित चमच्यानेच आधी मिक्स करून घेणार आहोत. याऐवजी तुम्ही हेच पीठ ज्या कढईमध्ये तुम्ही जो रस आणि गूळ शिजवून घेतलेला आहे त्याच कढईमध्ये किंवा त्याच भांड्यामध्ये हे पीठ तुम्ही भिजवून घेऊ शकता. आता साधारण हलक्या हाताने हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ अजूनही घट्ट गोळा झालेला नाहीये, हे पीठ पातळ आहे. आता आपल्याला पिठाचा अंदाज येईल. आता मात्र इथे मी अर्धी वाटी आणखीन तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं पीठ घालताना तुम्ही कायम तांदूळाचं पीठच घालायचं आहे. आता बरोबर 1.5 वाटी तांदूळाच्या पिठामध्येच हे छान पीठ भिजून झालेलं आहे आणि एकदम घट्ट असं पीठ आपल्याला भिजवायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पुऱ्या लाटताना, पुऱ्या बनवताना पीठ भिजवतो अगदी सेम तसंच. आता हे पीठ मी झाकून ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी वडे बनवणार आहे सकाळी नाश्त्याला. तर आता इथे बघाल तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे पीठ भिजवते. पीठ बाहेरच ठेवलेलं होतं, हे पीठ मी फ्रीजमध्ये ठेवलेलं नव्हतं, बाहेरच ठेवायचं आहे. एकदम सॉफ्ट आणि मस्त पीठ झालेलं आहे. अजिबात पीठ हे आंबत नाही किंवा अजिबात आंबूस सुद्धा वास येत नाही, उलट छान भिजलं जातं. आता ज्यांना वडे थोपटता येत नाहीत तेलावर पाण्यावर, त्यांच्यासाठी या फणसाचे आपण पुऱ्या सुद्धा करू शकतो. तर तीच पद्धत मी इथे दाखवतेय. तर गोळा थोडासा मळून घेतलेला आहे, कारण त्याची चपाती लाटताना साईडच्या कडा तुटतात म्हणून. आणि एका प्लास्टिकला मी दोन्ही बाजूला तेल लावून घेतलेलं आहे.
आणि या चपातीवरती, या उंड्यावरती मी हा प्लास्टिकचा तेल लावलेला भाग ठेवून घेते आणि लाटणीने लाटून घेते. तर तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे तेवढी पुरी करू शकता. तर इथे मी इतपत जाड ठेवलेली आहे आणि व्यवस्थित लाटली सुद्धा जाते. आता याला डेकोरेशन किंवा छान टेस्ट सुद्धा येते तळताना, म्हणून मी तीळ लावलेले आहेत आणि तीळ चिकटावेत म्हणून पुन्हा एकदा हलक्या हाताने वरून लाटून घेते. तर आता इथे सगळीकडून सारखी अशी ही चपाती लाटून झालेली आहे. आता काय करायचं आहे, ज्या पद्धतीने आपण पुऱ्या लाटताना जसे छाप पाडतो पुरीचे, तर त्या पद्धतीनेच आपण ह्या पुऱ्या लाटून घेणार आहोत आणि छाप पाडून घेणार आहोत. तर ही बघा, मी इथे काटाची एक गोल अशी वाटी घेतलेली आहे आणि यानेच मी आता या पुऱ्या आकार काढून घेते. तर तुम्हाला किंवा तुमच्या घरातील लहान मुलांना ज्या आकाराच्या या पुऱ्या आवडत असतील त्या आकाराचे तुम्ही साच्याने हे कट करू शकता. आणि ही पुरी बघाल तर सगळीकडून सारखी आणि छान पातळ सुद्धा झालेली आहे. आता तेल तापायला ठेवलेलं आहे मी, तेल छान असं तापलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला तेल चांगलं तापलेलं नसतं किंवा ते व्यवस्थित तापण्यासाठी थोडा वेळ जाऊ द्यायला लागतो आणि नंतर ह्या पुऱ्या छान अशा टम्म फुगतात. तर आता ही पुरी मी दोन्ही बाजूने छान अशी शेकून घेते, तळून घेते. बघितलं ना किती छान दिसते ही पुरी, फणसाची पुरी म्हणा किंवा फणसाचे घारगे किंवा फणसाचे वडे म्हणा. तर आता मी असेच बाकीचे सगळे हे वडे या पुऱ्या करून घेते. तर आता दुसरी पद्धत सांगते. तर यातील मी अर्ध पीठ फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि हे जे पीठ आहे ना ते तुम्ही अगदी 15 दिवस पॅकबंद डब्यामध्ये ठेवू शकता. पिठाला काहीच होत नाही, अजिबात आंबूस वास येत नाही किंवा आंबूसपणा येत नाही किंवा म्हणजे खराब होत नाही, पीठ चांगलं राहतं. तर आता दुसरं जे पीठ घेतलेलं आहे ते थोडा थोडा पाण्याचा हबका मारून, शिंतडा मारून एकदम सॉफ्ट असं आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. ज्या पद्धतीने आपण कोंबडी वडे थापतो किंवा कोंबडी वडे बनवतो त्याच पद्धतीने हे सॉफ्ट असं पीठ भिजवून घ्यायचं आहे पाणी घालून घालून. हे बघा अशा पद्धतीने एवढं मऊ असं हे पीठ मी आता करून घेतलेलं आहे. आता याचा एक पेढ्या एवढा गोळा घ्यायचा आहे आणि इथे मी मगाशी जी पुरी लाटलेली आहे तेच प्लास्टिक घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही जर छोटं घेतलं तर उत्तमच आहे. त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि दुसरा भाग त्याच्यावर ठेवून घेतलेला आहे. आणि इथे मी आपण ज्या पातेल्यांवरती झाकण ठेवतो ते घेतलेलं आहे, साधारण सपाट आहे आणि ते मी यावरती ठेवून घेते आणि आपल्या तळ हाताच्या साहाय्याने वरून सेम असा जोर द्यायचा आहे, जेणेकरून हा जोर सगळीकडे सारखा लागेल आणि पुरी एका साईडला कुठेतरी जाड किंवा पातळ होणार नाही, सगळीकडून सारखी अशी लाटल्यासारखीच होईल. तर ही बघा छान असा हा वडा सुद्धा एकदम सोप्या पद्धतीने बनवून झालेला आहे. आता हा वडा सुद्धा छान तळून दाखवते.
हे थोपटलेले वडे असतात ना किंवा असे छान असे केलेले वडे, तर हे पटकन असे फुगतात सुद्धा. तर हे बघा, हा वडा छान असा फुललेला आहे. आता दुसरी एक पारंपरिक पद्धत म्हणजे मी इथे दूध पिशवी घेतलेली आहे. गोळा छान गोल करून घेते हातावरती आणि इथे मी तेल लावलेलं आहे. तेलानेच हे वडे थोपटून घेते. याऐवजी पाणी सुद्धा घेऊ शकता, पण काही जणींना पाणी घेतलं तर तेलामध्ये सोडताना तेल अंगावर उडतं याची भीती वाटते, म्हणूनच मी इथे तेल घेतलेलं आहे आणि तेलानेच हे वडे छान सोडून घेते, थोपटून घेते. आता हा वडा सुद्धा छान असं थोपटून झालेला आहे. यावरती थोडेसे तीळ लावून घेते. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तीळ किंवा खसखस लावू शकता किंवा नाही लावलं तरी सुद्धा चालेल. तर आता हा सुद्धा वडा मी तेलामध्ये सोडून घेते. इथे मी अर्ध्या वड्यांना वरती खसखस लावलेली आहे आणि खसखस लावल्यामुळे हे वडे एवढे सुंदर लागतात, अगदी अनारशांना जसा खसखसची टेस्ट लागते ना त्याच पद्धतीने हे सुद्धा वडे लागतात. तर तुम्ही ही पद्धत नक्की वापरून बघा, खूप छान लागतात हे वडे आणि घरच्या सगळ्यांना सुद्धा नक्कीच आवडतील हे अशा पद्धतीने बनवलेले वडे. आता हे सुद्धा वडे मी तळून घेते. आता हा वडा बघा अगदी सेम अनारशासारखाच दिसतोय आणि खाताना सुद्धा या खसखसमुळे हलकी अशी अनारशाची चव लागते. आणि हे अशा पद्धतीने जे पारंपरिक पदार्थ आहेत ना ते वर्षातून सीझनलाच बनतात आणि वर्षातून एकदा तरी हा पदार्थ नक्की बनवला पाहिजे. त्यामुळे घरातील लहान मुलांना हे पारंपरिक जे पदार्थ आहेत त्यांची ओळख होते, त्यांची चव कळते. आणि हे सगळे वडे बनवून झालेले आहेत. एका बाजूला मी तीळ लावलेले वडे आहेत आणि एका बाजूला खसखस लावलेले वडे आहेत. तुम्हाला यापैकी कोणते वडे जास्त आवडतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने हे असे फणसाचे वडे बनवले जातात तेही मला सांगा. आणि हे वडे बघा अगदी बोटाने हाताने सुद्धा छान मोडले जातात, इतके सॉफ्ट आणि खुसखुशीत असे वडे आहेत. एवढे सॉफ्ट आणि खुसखुशीत वडे आहेत की घरातील वयोवृद्ध माणसं सुद्धा आवडीने आणि मनसोक्त वडे खातील. आणि म्हणूनच अशा पद्धतीचे वडे नक्की बनवून बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.